तर नमस्कार. तर मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण योजना ही पुऱ्या महाराष्ट्रामध्ये गाजवत आहे आणि फॉर्म भरण्यासाठी महिलांची जागोजागी गर्दी जमत आहे. पण सर्वांना हे माहिती नाही की यामध्ये वयाची मर्यादा जी होती ती वाढवली आहे की कमी झाली आहे, ते आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आणि जर तुम्ही ना आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण आता या योजनातर्फेचे सर्व नवीन अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला मिळणार आहे. त्यासाठी चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासमोर आम्ही रोजच घेऊन येत असणार आहोत. आणि बघू शकता तुम्ही आता कशा प्रकारे सरकारचा एक नवीन नियम जाहीर झाला आहे. त्यामध्ये आता वयोगटाची मर्यादा ही साठ वर्ष होतं, आता ते वाढून पासष्ट वर्ष केलेलं आहे आणि हा नियम उद्यापासून सुरू होणार आहे. म्हणजेच आता ज्या महिलांचे वय जास्त होते, म्हणजे साठ होते, आता त्यांना पाच वर्ष अजून वाढवण्यात आलेले आहे आणि अशामुळे आता महिलांना त्याचा लाभ मिळण्याची शक्यता झालेली आहे. म्हणून जागोजागी महिला हा भरपूर प्रतिसाद देत आहे आणि त्या जाऊन आपला फॉर्म भरत आहे. आणि कागदपत्र लागणारे म्हणजे डोमेसियल, त्यानंतर आधार कार्ड, पॅन कार्ड आणि राशन कार्ड, म्हणजे सोप्या पद्धतीने हे कागदपत्र आहे. आणि त्यानुसारच तुम्हाला असेच नवनवीन म्हणजे की काही अपडेट असतील त्याहीसुद्धा आमच्या चॅनल बघायला मिळणार आहे. आणि तुम्हालासुद्धा काही माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकतात आणि व्हॉट्सअप ग्रुपलासुद्धा जॉईन करू शकता, कारण आमच्या चॅनलवर आता तुम्हाला असेच भरपूर नवीन अपडेट बघायला मिळणार आहे. त्यासाठी आता ह्या योजनेतर्फे अजून काय नवीन मुद्दे तुमच्यासमोर येतील तेहीसुद्धा आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. आणि त्यानंतर आमचा दुसरा व्हिडिओ जो असेल तो तीन सिलेंडर जे फ्रीमध्ये मिळणार आहे ते कशा पद्धतीने मिळणार आहे ते सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.